Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli पूर्व, इयत्ता तिसरी, विषय गणित, घटक आहे बेरीज हातच्याची. नमस्कार बालमित्रांनो, याआधी आपण बेरीज हा घटक अभ्यासला आहे. आज आपण इथे बेरीज हातच्याची हा घटक अभ्यासणार आहोत. इयत्ता दुसरीमध्ये आपण दोन अंकी संख्यांची हातच्याची बेरीज हा घटक अभ्यासला आहे. आज आपण आता तीन अंकी संख्यांची हातच्याची बेरीज कशी करायची ते पाहणार आहोत. इथे मी काही उदाहरणे सोडवून दाखवते, ती तुम्ही लक्षपूर्वक पहा आणि आपल्या वहीत सोडवा. पहिले उदाहरण आहे 348 अधिक 266. आधी आपण शतक, दशक, एकक अशी घरे आखून घेऊयात आणि त्यामध्ये या संख्या लिहूयात. 3 शतक, 4 दशक, 8 एकक अधिक 2 शतक, 6 दशक, 6 एकक. बेरीज करताना नेहमी एककाच्या घरातील अंकांची आधी बेरीज करायची. एककांची बेरीज केल्यावर आपल्याला 14 एकक मिळतात. 14 एकक म्हणजेच 1 दशक आणि 4 एकक. एक दशक हा दशकाच्या घरात वरच्या चौकोनात लिहूयात, म्हणजेच एक दशक हातचा दशकाच्या घरात मांडला. एककाच्या घरात 4 एकक उत्तराच्या ठिकाणी आपण लिहिले. त्यानंतर दशकाच्या घरातील अंकांची बेरीज करूया. 4 दशक अधिक 6 दशक 10 दशक झाले आणि नवीन एक दशक मिळवला 11 दशक. 11 दशक म्हणजेच एक शतक आणि एक दशक होतात. मग एक शतक शतकाच्या घरात वरती आपण हातचा लिहिला आणि एक दशक दशकाच्या घरात खाली उत्तरामध्ये लिहिला. आता शतकाची बेरीज करताना शतकाच्या घरातील अंक 3 शतक अधिक 2 शतक आणि नवीन हातचा घेतलेला एक शतक मिळून झाले 6 शतक झाले. म्हणजेच या उदाहरणाची बेरीज आली 614. पुढचे उदाहरण आहे 517 अधिक 185. आपण शतक, दशक, एकक घरे आखून उदाहरण मांडले. 5 शतक, 1 दशक आणि 7 एकक अधिक 1 शतक, 8 दशक, 5 एकक. आधी एककांची बेरीज केली. 7 अधिक 5 आले 12 एकक. 12 एकक म्हणजेच एक दशक आणि 2 एकक.
एक दशक आपण दशकाच्या घरात वरती हातचा लिहिला आणि 2 एकक खाली उत्तरामध्ये एककाच्या घरात लिहिले. आता दशकांची बेरीज करताना 1 दशक अधिक 8 दशक झाले 9 दशक आणि वरचा हातचा 1 दशक मिळून झाले 10 दशक. 10 दशक म्हणजेच 1 शतक. यामध्ये आपण 1 शतक हातचा शतकाच्या घरात लिहिला आणि 0 दशकाच्या घरात उत्तरामध्ये लिहिला. आता शतकांची बेरीज करताना शतकाच्या घरातील अंक आहेत 5 अधिक 1 झाले 6 आणि हातचा शतक 1 शतक हातचा घेतला तो मिळून झाले 7 शतक. म्हणजेच या उदाहरणाची बेरीज आली 702. आपण अजून काही उदाहरणे पाहूयात. इथे उदाहरण दिले आहे 325 अधिक 479. आपण हे उदाहरण उभी मांडणी करून लिहिले. शतक, दशक, एकक घरे आखली आणि उदाहरण मांडले. 3 शतक, 2 दशक, 5 एकक अधिक 4 शतक, 7 दशक, 9 एकक. बेरीज करताना आधी एककांची बेरीज करायची. 9 एकक आणि 5 एकक मिळून झाले 14 एकक. 14 एकक म्हणजेच 1 दशक आणि 4 एकक. मग 1 दशक आपण दशकाच्या घरात वरती हातचा दिला आणि 4 एकक एककाच्या घरात उत्तरामध्ये लिहिले. आता दशकांची बेरीज करताना 2 दशक अधिक 7 दशक आणि नवा हातचा घेतलेला 1 दशक मिळून झाले 10 दशक. 10 दशक म्हणजेच 1 शतक. 1 शतक आपण शतकाच्या घरात वरती हातचा लिहिला आणि 0 दशक दशकाच्या घरात उत्तरामध्ये लिहिले. आता शतकाच्या घरातील अंकांची बेरीज करूयात. 3 शतक अधिक 4 शतक मिळून झाले 7 शतक आणि नवा 1 शतक हातचा घेतलेला मिळून झाले 8 शतक. म्हणजेच याची बेरीज आली 804. अजून एक आपण पुढचे उदाहरण पाहूयात. 581 अधिक 299. आपण हे उदाहरण शतक, दशक, एकक घरे आखून मांडले. 5 शतक, 8 दशक, 1 एकक अधिक 2 शतक, 9 दशक, 9 एकक. आधी बेरीज करताना एककांची बेरीज केली.
1 अधिक 9 उत्तर आले 10. 10मध्ये एक दशक 0 एकक येतो. एक दशक दशकाच्या घरात आपण हातचा लिहिला आणि 0 एककाच्या घरामध्ये उत्तरात लिहिले. आता दशकांची बेरीज करताना 8 दशक अधिक 9 दशक आणि वर हातचा घेतलेला एक दशक मिळून झाले 18 दशक. 18 दशक म्हणजेच एक शतक 8 एकक. एक शतक आपण शतकाच्या घरात वरती हातचा लिहिला आणि 8 दशक दशकाच्या घरात उत्तरामध्ये लिहिले. आता शतकाची बेरीज करताना 5 शतक अधिक 2 शतक मिळून झाले 7 शतक आणि वर आपण एक शतक हातचा घेतला तो धरून झाले 8 शतक, म्हणजेच याची बेरीज आली 880. स्वाध्याय. पुढील उदाहरणे आपल्या गणिताच्या वहीत सोडवा. धन्यवाद.